चंदनाने बोरी व्यापिल्या, गुणदोष याती न विचारी काही ठाव दिला पाय पोलिया. तुकोबरायांचा आणि रामेश्वर भट्टांचा संघर्ष सुरू झाला महाराज. दोघांचा वादविवाद वादविवाद होत गेला. एक दिवस असंच झालं, तुकोबरायांना मारल्याच्या नंतर रामेश्वर भट्टाच्या अंगाचा दाह होऊ लागला. वाघोलीच्या काही अंतरावर अनगडशहाची झोपडी होती. अनगडशहाच्या झोपडीच्या पुढे एक विहीर होती. त्या विहिरीवर असा नियम होता, अनगडशहाशिवाय त्या विहिरीला कोणाचाही स्पर्श झालेला नव्हता महाराज. अनगडशहा त्या विहिरीचं पाणी काढून पूजा अर्चना वगैरे त्यांचा सगळा नित्यनियम असायचा. पण अंगाचा दाह रामेश्वरांच्या होऊ लागल्याच्या नंतर पळत गेले, काय करावं सुचेना म्हणून त्या विहिरीमध्ये धपदिशी उडी मारली. धपकन आवाज आल्याबरोबर अनगडशहाच्या कानावरती तो आवाज आला, माझ्याशिवाय त्या विहिरीला कोणी स्पर्श करत नाही, माझ्याशिवाय ती विहिरीचं पाणी कोणी घेऊ शकत नाही. तिथूनच बसल्या क्षणी शाप दिला, वैसेही डुबते रहो. महाराज रामेश्वर शास्त्री वर आले की अंगाचा दाह वाढायचा आणि आत उडी मारली की अंगाचा दाह शांत व्हायचा. काय करावं सुचेना. ज्ञानोबरायांचे निश्चिम भक्त असणारे रामेश्वर भट्ट महाराज आळंदीला आले. ज्ञानोबरायांच्या दारामध्ये धरण धरलं. ज्ञानोबरायांचे स्वप्न दृष्टांत सांगितला की रामेश्वरा, तुझ्या तुकोबरायांना त्रास दिलास, त्याच तुकोबरायांकडे तुझा गेल्याच्या नंतर अंगाचा दाह शांत होईल, तुला इथं बसून काहीही मिळणार नाही. रामेश्वर भट्ट उठले आणि देहूला आले. तिथं सगळीकडे विचारपूस केली. विचारपूस केली तर पाहिलं तर तुकोबाराय भंडारा डोंगरावरती येत महाराज. डोंगरावरती आले, तुकोबरायांच्या चरणावरती साष्टांग प्रणिपात केला. तुकोबरायांनी आलिंगन दिलं महाराज. दाह शांत कमी झाला. गुणदोष याती न विचारी काही ठाव दिला पायी आपोलिया. संत तुमचा गुण पाहत नाही, दोष नाही. रामेश्वर भट्टशास्त्रींनी तुकोबरायांना मारलं होतं महाराज, तरी दाह कमी करण्याचं सामर्थ्य तुकोबरायांनी रामेश्वर शास्त्रींना दिलं. पण आपल्या जीवनामध्ये जर आपण काही केलेले भक्तीचा जर आपल्याला अहंकार मनामध्ये निर्माण झाला तर तो मात्र भगवंताला मान्य नाही. म्हणून अभंगाच्या शेवटच्या चरणात
तुका म्हणे आले समर्थाचा म्हणा, तुका म्हणे आले समर्थाचा म्हणा, म्हणा तुका म्हणे आले समर्थाचा.
तुका म्हणे आले समर्थाचे
जरी तुका म्हणे आले समर्थांच्या मना तरी होय राणा रंक त्याचा. गुणदोष याती न विचारी काही, ठाव दिला पाय पोल्या विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. गोदा अक्का खरंच मनातून म्हणल्या का सांगा बरं? तुम्ही म्हणते ना बाई तू न तुझा नवरा आणि तुझे ते भाऊ तुम्हाला कशाला आणलंय, तुमचं तुम्ही बघून घ्या चौघ जण. तेच ठरवलं ना, त्या शालेतून हातच बाहेर निघाणार. आम्हाला नाही का काही भजन केलं पाहिजे महाराज. मग आपलं पुन्हा काही झालं म्हणजे देवाच्या पुढं पार डोकं आपटायचं, देवा तूच केलं. देव म्हणतो तू तरी काय केलंस, तू काय केलं? देवाला जाब विचारण्याकरता आपली भक्ती तेवढं श्रेष्ठ पाहिजे महाराज. देव तो कोबरायाला म्हणायचे काहीतरी मागा, तो कोबराय म्हणायचे देवा आम्ही मागण्यासाठी थोडंच करतो. भांडणं लागायची महाराज दोघांमध्ये, का? भक्ती तेवढी श्रेष्ठ होती. आपण मागायला लागलो म्हणजे देव तोंडावरती चादर घेऊन झोपतो महाराज. याची भक्ती रामकृष्ण हरी मागतो शंभर जणांसाठी नाही महाराज. तुका म्हणे आले समर्थांच्या मना तरी होय राणा रंक त्यांचा. देवाच्या जर मनामध्ये आलं जर आपली भक्ती तेवढं श्रेष्ठ नसेल तर राजाचाही रंक व्हायला काही वेळ लागत नाही महाराज. आता छोट दृष्टांत खूप मोठाले आहेत, सिद्धांतही त्याचा तेवढाच आहे, फक्त धावत्या वेगामध्ये टाइम संपलेला आहे. भानुदास शास्त्रींची नाथबाबांचे आजोबा का पणजोबा पंजोबा. सहज विचारलं बरं का. नाथबाबांचे पंजोबा भानुदास शास्त्रींची भक्ती एवढी होती महाराज, पंढरपूरला गेल्याच्या नंतर देव खाली बघायचे आणि भानुदास शास्त्री देवाकडे बघायचे. भक्तीच तेवढी श्रेष्ठ होती. पण एक दिवस असा आला, वारी करत असताना जाता जाता ढगामध्ये आभाळामध्ये ढग भरून आल्याच्या नंतर भानुदास शास्त्री एक साईडच्या एका रस्त्याच्या घरामध्ये आसरा घ्यावा म्हणून तिथं थांबले. आणि तिथं गेल्याच्या नंतर मी महिन्याचा वारकरी आहे, पावसाचा जोर वाढलाय, त्याच्यामुळे मला रात्रभर इथं तुमच्या घरी राहू द्या. घरी थांबले महाराज, पण मुल नवरा आणि बायको भानुदास शास्त्रीच्या चरणावरती वारकरी म्हटल्याच्या नंतर दंडवत घातला आणि सांगू लागले, आम्हाला अनेक वर्ष झालं पुत्र संतान नाहीये, तुम्ही वारकरी आहात, देवाकडे काहीतरी मागा ना. रडू लागले दोघंही. भानुदास शास्त्रींनी आशीर्वाद दिला, महाराज होईल म्हणे, काही काळजी करू नका. आणि पंढरपूरला आल्याच्या नंतर पंढरपुरामध्ये रावळामध्ये आल्याच्या बरोबर पंढरीशी पांडुरंग परमात्मा टवकारून भानुदास शास्त्रीकडे बघू लागले. भानुदास शास्त्री म्हणले, हा नियम बदलला कसा? रोज मी देवाकडे बघतोय, देव खाली बघतात, आज देव माझ्याकडे का बघताय? कारण विचारलं. पंढरीशी पांडुरंग परमात्म्याने सांगितलं, भानुदास भानुदास महाराज, तुम्ही ज्या घरी थांबला होता त्या पती पत्नीला त्यांच्या योगामध्ये संत प्राप्ती नव्हतीच, पण तुम्ही तुमच्या योग सामर्थ्याने तुमच्या भक्तीच्या जोराने त्यांना तुम्ही आशीर्वाद दिला, भक्ती तुमची इथंच परिपूर्णत्वाला समाप्त झाली. म्हणून तुका म्हणे आले समर्थांच्या मना, तरी होय राणा रंक त्याचा. भानुदास शास्त्रींना म्हणले बाहेर व्हा, तुमची भक्ती एवढी राहिली. भानुदास शास्त्री सगळ्या टाळकरीमध्ये समावेश झाला महाराज. म्हणून गुणदोष याती न विचारी काही, ठाव दिला पायी आपोलिया. झालेली सेवा माऊली ज्ञानोबायांच्या चरणी समर्पित करून, तुम्हा श्रोते मायबापांच्या चरणी समर्पित करून, देवस्वरूप असणारे सगळे माता भगिनी पुरुष वर्ग आहात, सगळे श्रोते गगन मंडळी आहात. गावाची शोभा ही मंदिरावरून ओळखली जाते, जशी बाईच्या घराची शोभा ओळखली जाते. बाई नकटी का कशी याला कोणी महत्व देत नाही. बाईचं अंगण बाईची घरा घराची कळा सांगतं तसं गावाची शोभा ही मंदिराहून ओळखली जाते. सुंदर असं लावण्यपूर्ण सप्ताह आहे आणि सुंदर नियोजनही आहे. आयोजन नियोजन सगळेच तुम्ही लहान बाळापासून ते वयोवृद्धापर्यंत सगळे एकजुटीने अखंड हरिनाम सप्ताह करत आहात. सतरा वर्ष पूर्णत्वाकडे जात आहे. असाच सप्ताह एकजुटीने तुमच्याकडून घडत राहो हीच माऊली ज्ञानोबराय चरणी प्रार्थना.
असंच तुम्ही कीर्तन शांत देऊन कसं आहे आपलं, आता हसण्याच्या भानगडीत तुम्ही पडूच नका. आपल्याला गावोगावी पावलं पावली लोक हसतात महाराज, घरातले हसतात, दारातले हसतात. परमार्थ हा जीवनाचं सार्थक करून घेण्याकरता आहे, इथं हसणं हा विषय नसतो महाराज. म्हणून सुंदर असं कीर्तन आहे, श्रवण करण्याचं काम करा. कोणाचाही नाम उल्लेख राहिला असेल तर नवीन आहे, क्षमस्व असावी. उत्कृष्ट असे मृदंगाचार्य आपल्याच गावचं भूषण नामदेवजी महाराज पोकळे आहेत, त्यांनाही द्यावेत तेवढे पुन्हा पुन्हा धन्यवाद. मोठे बंधू गणेशजी महाराज काळे आहेत, त्यांनाही द्यावेत तेवढे धन्यवाद. बाबा आहेत, बाबा तुम्हालाही धन्यवाद. महाराज तुम्हालाही. तुम्ही सगळेच टाळकरी वृंद आहात, गायक आहात, सगळे आहात, तुम्ही सगळ्यां सर्वांच्या चरणी बैरागी बाबा आहेत, बाबा तुम्हालाही धन्यवाद. आणि बाबांनी मला तिथंच आळंदीत नियम घालून दिला नाही, महाराज कधीच म्हणायचं नाही मालक. बाबांनी मला कार्तिक वारीमध्ये तिथं सांगितलं होतं, ताई महाराज म्हणायचं नाही, मालक पहिला ओरिजिनल शब्द, मालक आले बाई. नवरा आला आणि ते ह त्याला वजन नाही, मालक आले. मग तसं मालक मालक पण इथं आहेत, त्यांनाही धन्यवाद.